आहे मी अ, Vijay Waghmare, founder of S V hair studio and academy. मी कोथरूडवरून आहे आणि अ, मी आणि ही आमची सगळी टीम, मी आणि शिल्पा मॅमनी आम्ही जो एस व्ही हेअर स्टुडिओ हा ब्रँड चालू केलेला आहे, अ, ते एक आम्ही अ, लोकसेवा पण प्रदान करतो आणि प्लस सलॉन इंडस्ट्री आणि अकॅडमीमधले जे पण कोर्सेस आहेत त्या सगळे चालवतो. याच्यामध्ये लोकांना ब- फक्त ब- शिकवून नाही मोठं करता येत, तर त्यांना सामाजिक ज्ञान देणं पण महत्त्वाचं आहे. तर आम्ही ही जी सेवा देतो त्यामार्फत आम्ही लोकांना लोकसेवा पण देणं, त्यातून एक माणूस कसा असतो ते घडवणं आणि प्लस त्यांना एज्युकेशन देऊन त्यांचं स्वतःचं करिअर करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो आहे. याच्यामध्ये अ, ही जी आम्ही सेवा मागच्या पाच वर्षापासून देतो आहे, या सेवेमधून आम्हाला एक स्वतः आत्मीय आनंद पण मिळतो आहे आणि प्लस समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं, ज्यामार्फत आम्ही ही सेवा प्रदान करतो. त्यातून आम्हाला काहीतरी एक अ, वेगवेगळी अनुभूती मिळते, त्यामुळं आम्ही सगळेजण येतो आहे आणि अशा प्रकारची सेवा देतो आहे. ह्या सेवेमध्ये जे वारकरी लोकं आहेत त्या वारकरी लोकांचा जो अ, आनंद आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो खरंच आम्हाला अ, खूप एक अ, वेगळी अनुभूती देऊन जातो आहे. प्लस आम्ही बाकीच्या ज्या सेवा देतो, वृद्धाश्रम, अनाथ आश्रम अशा आश्रममध्ये जाऊन पण आम्ही सेवा प्रदान करतो. अ, त्यामध्ये आम्ही प्रत्येक वर्षी जातो, अ, ब- प्रत्येक महिन्याला जातो. पण ह्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस हे जे लोक आहेत हे वेगळा आशीर्वाद पण आम्हाला देतात आणि अ, प्रत्येक वर्षी लोक याची अ, ब- आ, वाट बघत असतात किंवा वारकरी लोक ज्यावेळेस येतात त्यावेळेस प्रत्येकाचे वेगळे अनुभव असतील आणि प्रत्येक वर्षी अ, प्रत्येकजण अ, विठुरायाकडे काहीतरी मागणं मागतं, पण आम्ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता यांची मोफत सेवा करतो. अ, ही आमची सेवा मी फक्त एकटाच प्रदान नाही करू शकत आहे, त्यामुळे ही सगळी टीम मला सहकार्य करते. प्रत्येक वर्षी आमच्याकडे नवीन नवीन स्टुडंट येतात, अकॅडमीमधले स्टुडंट असतील किंवा सलॉनमधले स्टाफ असेल, आम्ही सगळेजण मिळून इथं दरवर्षी ही सेवा प्रदान करतो. त्यामध्ये एक अ, ब- वेगळा अनुभव आहे आणि एक आत्मीय समाधान पण आहे की आम्ही अ, समाजासाठी काहीतरी देतोय. ठीक आहे, thank you.
Hello, हमारा नाम शिल्पा जयमनी है एंड दो हज़ार पंद्रह से हम एकेडमी रन कर रहे हैं अलॉन्ग विथ विजय वाघमारे। हमारा जो एकेडमी है basically for hair, makeup and nails का है एंड uh, दो हज़ार पंद्रह से हमारा एकेडमी अभी तक हर महीने वेरियस uh, आश्रम को जाते हैं हम एंड uh, वहाँ पे हमारे सर्विसेज प्रोवाइड करते हैं अलॉन्ग विथ ट्रेनिंग। एंड हमारा मेन जो फोर्टे है वो है हेयर एंड एवरी मंथ लगभग हमारा ट्वेंटी टू थर्टी स्टूडेंट्स के एडमिशन्स होते हैं along with placements and that's it, yeah.
मी सांगली जिल्हा, तासगाव.
कसं वाटतंय मसाज मसाज?
म्हणजे तुमची जी सेवावृत्ती आहे, जी आम्ही वारकरी लोक आहो येतो इथून तिथून, वारकरी लोक आम्ही इथून तिथून येतो, ते आम्ही कंटाळा वगैरे असतो, हे असतो, तुमची सेवा करताय आमची मानवता भावनेतून, जी आम्हाला अफलातून आवडते की निशुल्कपणे कोणत्याही प्रकारचं मनात न ठरवता हे करता आमच्यासाठी जे तुम्ही वेळ देता, कारण वेळ देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पैशापेक्षा मनी हे महत्त्वापेक्षा वेळ महत्त्वाचा आहे. तो वेळ तुम्ही देता आणि तुम्ही आमच्यासाठी काही तर वारकऱ्यासाठी करू शकता. आणि माणुसकी ही भावना अजून विठू माऊलीच्या पावन पंढरीमध्ये आहे, जिवंत आहे. ह्याबद्दल आम्हा तुम्हा सर्वांचं, तुमच्या राष्ट्रपहार जी तुमची संघटना असेल त्या संघटनेचं आम्ही सर्व वार वारकरी संघटनेमार्फत आभार मानतो आणि तुमच्या ऋणात राहण्याचा प्रयत्न करतो.
विठुरायाकडे काय मागणी करतात?
विठुराया काय नाही सर, सर्व महाराष्ट्राला आमच्या सुख, सर्व महाराष्ट्राच्या लोकांना आमच्या सुखासमाधानात पाऊस वगैरे व्यवस्थित होऊन, पाऊसकाळ व्यवस्थित होऊन रोगराईपासून मुक्त कर, एवढीच विठुरायाकडे आम्ही मागणी करतोय.
सांगली जिल्हा.
बरं, कसं वाटलं तुम्हाला दाढी वगैरे करून दिली यांनी?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हो.
हां, चांगले आहे, चांगले आहे सेवा आपली. एक नंबरची सेवा चांगली आहे. आशीर्वाद आपला आहे.
घरच्या सोडून इथे सोडून कसं काय फरक वाटला?
एक नंबर.
बरं, मसाज करून दिला त्यांनी, ते कसं वाटलं तुम्हाला?
आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हो.
हा, गोड आहे आपल्याला, चांगला आहे.
काशीनाथ रामचंद्र मिठ, गाडेगुंडवाडे.
कुठून आलात? बरं, दरवर्षी जाता वारीला?
दरवर्षी.
कसं वाटतंय?
बरं वाटतंय बघा. हे तुमचा मेळावा सगळा बघून पांडुरंगानं असंच तुम्हाला यास द्यावं, पाठिंबा द्यावा, एवढेच इच्छा आहे आणि कायम असं येता जाता राहावावं.
मग तुमच्या पायांचा मसाज कर करण्यात आला, दाढी करण्यात आली, ह्या सगळ्या स्टुडंटकडनं कसं वाटलं तुम्हाला?
आणि हो, सगळं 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 बेस्ट पैकी वाटलं, हे सगळं व्यवस्थित वाटलं. या साहेबाजीने आमची काय ओळख आहे.
चांगलं वाटलं. हा.
हाय हाय मग दरवर्षी दरवर्षी.
दरवर्षी करतात ते? वा वा.
आणि यांची आणि आमची माहिती झाली, आता लगेच आम्हाला वळखत्यात, नमस्कार करतात. बास, आम्हाला एवढंच आशीर्वाद आणि तुम्हाला पांडुरंगानं आशीर्वाद द्यावा, काय कायम असं राहावावं, ताकद अंगात द्यावी. हां, एवढं झालं की बास बघा.